आणि गटाचे नाव आहे जय बिरसा मुंडा शेतकरी गट.
जिल्हा हिंगोली, तालुका कळमनुरी, गाव कवडा आणि गटाचं नाव आहे जय बिरसा मुंडा शेतकरी गट. तृतीय पारितोषिक मिळवणारा दुसरा गट आणि गटाचं नाव आहे माऊली शेतकरी गट.
माऊली शेतकरी गट,
जिल्हा वाशिम, तालुका मंगरुळपीर, गाव नागी.
द्वितीय क्रमांक मिळवणारा पहिला गट.
धडधड होती हं. जिल्हा सातारा, तालुका खटाव आणि गावाचं नाव आहे भोसरे. गटाचं नाव आहे सरसेनापती प्रतापराव गुजर महिला शेतकरी गट.
क्या बात है. द्वितीय क्रमांक मिळवणाऱ्या दुसऱ्या गटाचं नावही जाहीर करावं.
जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर, तालुका आहे खुलताबाद आणि गाव आहे सोबलगाव. गटाचं नाव आहे उंच भरारी महिला शेतकरी गट.
उंच भरारी महिला शेतकरी गट, गाव सोबलगाव.
पहिल्या पुरस्काराकरता काही गेस. जिल्हा सांगतो, जिल्हा आहे सांगली,
हो.
तालुका आहे तासगाव, गाव आहे तुरची आणि गटाचं नाव आहे भाग्योदय शेतकरी गट.